नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अजितदा केसरी या मैदानाचे सर्व गट पार पडले आहेत आणि आता सेमीला आपला काटाकीर लढत बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, आत्ता सेमीच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि आता आपण बघूया की नवमिंद केसरी बकासूर आणि बिंजोडचा बादशाह मथुर नक्की कोणत्या सेमीत पळणार. तर मित्रांनो, bakasur semi क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरून पळणार आहे आणि बकासूरच्या सेमीमध्ये सर्व टॉपच्या गाड्या लागल्या आहेत. 1 नंबर तासावरती आहे कॉकटेल आणि मानगरकरांचा वादळ, 2वरती बकासूर आणि घोटचा सर्जा, त्याच्यानंतर 3 नंबरवरती सिकंदर 8181 आणि त्याच्यासोबत आहे बाजी. तर मित्रांनो, बिंजोडचा बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत आहे शिट्टी. ही गाडी सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, पुन्हा एकदा मथुर पब्लिकने लागला आहे, त्याच्यामुळे लढत बघायला मजा येईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मथुर पळणार आहे सेमी क्रमांक 6वरून तास क्रमांक 1वरून मथुर आपला पळताना दिसणार आहे.